नमस्कार प्रेक्षकांनो, ठरलं तर मग या मालिकेतील अर्जुन आणि सायली गेले आहे फिरायला. आता मालिकेचं कथानक फारच बदलत आहे. मालिकेच्या कथानकाला एक नवीन वळण आलं आहे आणि त्याचमुळे आता अर्जुन सायली आपल्याला मालिकेमध्ये दिसणार नाही आहे. आता मालिकेमध्ये सायली जी आहे ती कोल्हापूरला निघून गेली आहे, त्यामुळे सायलीचा सध्याला काही रोलच राहिला नाही आहे, त्यामुळे ती सुट्टीवर गेली आहे. आणि अर्जुन जो आहे तो देखील आता सुट्टीवर गेलेला आहे. अर्जुन आता त्याच्या बायकोसोबत मुलांसोबत फिरायला गेलेला आहे, त्यामुळे अर्जुन सायली दोघेही आपल्याला मालिकेमध्ये दिसणार नाही आहे. परंतु प्रेक्षकांना ज्याचा राग येतो मधुभाऊ, ते मात्र मालिकेत दिसणार आहे. आता मालिकेमध्ये मधुभाऊ, कल्पना हे सगळेजण दिसतील, परंतु अर्जुन सायली काही दिसणार नाही आहे, कारण की अर्जुन गेलाय फिरायला, सायली गेली तिच्या गावी निघून. आता काही दिवसांमध्ये ते परत येतील, परंतु त्यांनी कदाचित तेवढे एपिसोड शूट करून घेतले असतील, परंतु एक दोन एपिसोड्समध्ये आपल्याला ते दिसणार नाही आणि पुन्हा एकदा ते दिसायला लागतील. त्यामुळे अर्जुन सायलीला तुम्ही मालिकेमध्ये मिस कराल का ते कमेंटमध्ये कळवायला विसरू नका. त्याचप्रमाणे बदलत्या कथानकामुळे अर्जुन सायलीची जोडी अर्जुन सायलीची जोडी तुम्ही मिस करताय का? सोबत राहायचे ते तेव्हाची गोष्टी मिस करताय का ते कमेंटमध्ये नक्की कळवा. धन्यवाद.